इतिहास चालू आहे. ऐतिहासिक भूगोल, नाम ही काफी है ऐतिहासिक भूगोल के लिए.
हॅलो. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, सुनील रावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
भाभी जोरात नाव.
एक साहेबलाल हे लाखो में.
ती कळशी साखरेने घासली, दुधाने धुतली, रुमालाने पुसली. धनाजीरावांचं नाव घेताना चिंचणी मायाक्का हसली.
घ्या ना, मोठे घ्या.
वंदन देवी वंदन माते वंदन करते तुला, आनंदरावांचं आयुष्य लाभू दे मला.
एक तीळ सात जण काही, संदीपरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, दत्तारावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर लागतात कुशल, सुनील रावांचं नाव घेते तुमच्याकरता स्पेशल.
बर.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, संतोषरावांचे नाव घेते गणपती पुढे.
वा वा वा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, संतोषरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
आता लिहिलो.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, ज्ञानेश्वरांचं नाव घेते. त्यांच्यासाठी आई वडील सोड.
देवळात गेलो.